तर गाईज, गीताचा मित्र भेटला इकडं. गीते, आईला मजा आहे तुमची. गीते, शाळेतला मित्र का?
शाळेतला.
आईला भारी आहे. ए, इसको पहचानता क्या तू?
अंगणवाडीमध्ये स्कूल घेणार रे.
तेरे स्कूल में थी ना? <laughs> Good night.
Good night sweetie.
है, स्वीट ड्रीमला काय?
Sweet dream T C.
Sweet ड्रीमला काय बोलला?
काय बोलला?
Sweet dream.
Sweet dream P C P
काय बोलला रे?
T C.
T C take care.
Take care का ते टी सी पाठवतात लोक उडून जाऊ दे टी सी.
काय काय? टी सी म्हणजे टेक केअर, टेक. सोड पुरा ढिल्ला सोड. मग मी ढिल्ला सोड. हा, तू ढिल्ला सोड.
तुला सोडले.
थांब, सोड वरती जाऊ, पुन्हा वरती जाऊ दे.
जाऊ दे. नाही नाही नाही.
आता काय
ए, एवढी मोठी घंटा बघितली का तुम्ही?
हो ना, नाही बघितली. आतमध्ये कुठे घंटे वाजवले नाही.
हा, स्टाईलची ती गाय जेव्हा किती मोठी घंटा आहे सोन्याची.
काय सोन्याची? मग सोन्याचा कलर आहे.
गाई, हिचे फोटो संपत नाही. हिचे फोटो काढून काढून मी कंटाळलो उलट.
काय रे,
हा, आता गौरव गाडी चालवते, बघू शकता. म्हणजे किती लवकरच तुम्ही घरी पोहोचाल.
लवकरच पोहोचू घरी, डायरेक्ट हॉस्पिटल मध्ये.
गीते, काय तुझी पोर झोपते किती.
झोपली.
चला चला, मुरबाड मुरबाड मुरबाड
चाळीस रुपये तिकीट, चाळीस रुपये.
जी बोल्या, ए जी बोल्या.
मुरबाड.
मुंबईचा पोरी.
पकडा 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 पकड पकड. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होणार आहे, तर गीताचा खूप मागायला लागलेला आहे माझ्या की चल फिरायला घेऊन, चल फिरायला घेऊन कुठेतरी.
ज्यूस प्यायला
तर एवढ्या उन्हाच्या ना फिरायला घेऊन चाललोय. आता वाजला तीन आणि तुम्ही आपण नवीन चष्मा बघू शकता. बघा, सगळे रेडी झाला ते, परी पण रेडी. चिकू घेऊन कुठे चालले?
शिकून घेऊन बोलते गाडीत खायला.
दीदी पण आले गावावरून, तर तिला पण नेतो फिरायला जरा, कपडे बिपडे घेऊन देतो गरीब लोकांना जरा. <laughs> तर चला काही पटापट कारने जाऊ, मग डिसाईड करू आज कुठे जायचे फिरायला.
बोलत का म्हणजे
गीता, पैसे घेतलात ना?
आहे फक्त पन्नास रुपये.
नवऱ्याने पन्नास रुपये दिले का? दिदे, पप्पाकडून पैसे आणले का?
आहे आहे कुठे घ्या पिशवी भरले.
हा, किती पैसे घेतलात?
अरे काय
बा, चिकू सांडवले. तर चला काय, जरा पटापट जाऊ कारमध्ये, मग तुम्हाला कारमध्ये भेटतो डायरेक्ट. तर गाईज, आता आम्ही निघलोय गीता आम्ही. तर गौरवचा फोन आलता की मी पण येतोय. तो येत नव्हता, पण आता तो पण येतोय. त्याला माहितीये जाम मजा असते ब्लॉग मध्ये. हा गीते, खायला भेटते ज्यूस.
खायला भेटते ज्यूस.
तर गाईज चला पटापट पहिले मी सीएनजी भरून घेतो, कारण गाडीत काही सीएनजी नाहीये.
दीदी,
तर सीएनजी भरू, मग गौरव आले तुम्हाला भेटतो मी. तर चला गाईज.
आज अक्षयला लुटाचा, मामाला लुटू.
अरे नका लुटूच आहे घरी, चला चला घरी.
आम्ही पैसा नाही घेतला.
गाईज, लोक वाटच बघतात ते की याला कधी लुटतो. तर गाईज चला, पहिले मी गाडी चालवतो, नाही तर इथं ठोकलो पैसे निघायचे.
आज तुला काय द्यायचे घे.
तर चला गाईज, गौरवला भेटतो.
गाईज, गौरव केकेसी आला आहे. पक्का काल म्हणले.
काय रे का ना तो गावाला आमच्या झालता तो वाटते.
टायर पंक्चर आहे. मग भरले ना माझ्यात.
बघा तीच करणार आम्ही जाताना भरतो ना.
ह्यो ज्यूस घेऊन आलाय.
गौऱ्या गीती ब्लॉग बनवते.
आहे.
कुठे चालले?
गौरव केकेसी आला आहे, ज्यूस
ए कुठे चालले?
हा
दाखवतो.
कुठे चालले जवाला?
जेवाला
मुरबाडला मुरबाडला.
गाई गाई तुम्ही बघू शकतात, गाई तुम्ही बघू शकतात.
गौरव परी बघा काय, गौरव परी बघा काय.
अं, गरीब पण आले
ज्यूस आणले ज्यूस
उन्हाच्या. ए अरे काय डाल आणली काय?
ज्यूस आहे रे.
ए मग कशाला आणली?
ज्यूस आणला. अरे जायचं खायला आपल्याला.
नाही ते आता घेतलेलं तिथं तुम्ही पहिलेच बोलले
तिथे ठेव डिक्की, गाडीत ठेव डिक्कीत बोलतोय. चल ना ये ना गाडीत.
खराब होऊन जाईल.
ए गाडी कुठं लावतो
नाही तिकडे जातो.
प्यायला गेला आंब्याचं
मला गाई.
हवा
आता गौरवने बघितलं की गाडीचा टायर पंक्चर आहे.
पहिले भरायची ना मग सीएनजी.
अरे आता आलो जस्ट. तर गाई चला पटापट. मागा मग गाड्या थांबल्या ते पटापट.
कालाव किती झालंय?
काला नाही तू गाडीला पार्किंगला.
हॉटेलवर आलो ना तिकडे लावतो मी आपल्या इथं.
तर चला गाई पटापट सीएनजी भरू आणि गौरव आले मग तुम्हाला भेटतो. हवा भर ना नीट. हा ते काढला का गाडीचा
ते लावलं वाटतं दादा.
तो आत्मा काढून ठेव मग.
नाही
गाई चला सीएनजी भरले आता ना, हवा भरले गाडीमध्ये. आता टेन्शन नाही. आता किती टेन्शन नाही घ्यायचा. खाया पियाचा झोपाचा आराम करायचा माणसाही. इकडे कसं वाटतं जरा फिरायला नेतो तर मस्त वाटतंय उन्हाचे.
मस्त वाटतंय, मज्जा आज लुटो अक्षाला.
गाई थोडा उन्हाच्या निघलो फिरायला विचार करतोय का लावऱ्या?
लावलं ते दादा काय अरे माझ्या गाडी
येता ना गाडीत.
आज
तर गाडी आता गाडी आमच्या हॉटेल जवळ लावू, मग गौरवला घेऊ.
आज अक्षाला ना गौऱ्याला लुटायचंय. दीदी तुला पाहिजे त्या घे, ड्रेस घे, जीन्स घे, टॉप घे.
हम्म
परी तू पण आज जल्लोष.
चला घरी चला डायरेक्ट. ए चला चला घरी चला, चला घरी चला.
नाही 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 नाही
नका बाबा लय लाड पण नका चला.
आज तुला लुटणार. आज दोन मामा आहे सोबत
अरे मामा मामाचा झाला इथं.
कामा.
मामीला पण ठेवा काहीतरी. गौरव पैसे येतो वाटते हवा भरायला. हा गौरव घेतो ब्लॉग घेतोय.
पन्नासची नोट, पन्नासची नोट,
अरे ब्लॉग पैसे येतो ना, ब्लॉग बघतो पैसे येतो रे. का आला गौऱ्या?
पन्नासची नोट.
का आला गरीब?
गौरव काय पन्नासची नोट दिली ना?
का आला गौऱ्या? पैसे दिले गौऱ्या?
नाही
अरे मग तूच हवा भरली असं का वाईट झालं असतं.
हा ना तुझ्या अरे किती हवा भरून भरून येते गाला आत नाही गेले.
पन्नासची नोट गेली आपली.
<laughs> तर चला काही जाम टाइम होईल नाही तर.
अरे
जाऊ का रे मी घरी?
कधी फुग्यामध्ये
हा काय का
जाऊ घरी?
नको,
का रे गौरव?
झोप
तुझ्याशिवाय मजा नाही येणार.
गौरव गौरव समजलं जाम मजा घेऊ तो बघतो तो
कधी फुग्या, कधी ऐक ना, कधी फुग्यामध्ये हवा भरतो, कधी टायर मध्ये हवा भरतो.
काय काय घाबरतो का माझ्याला तुझ्या?
त्याच्या. <laughs> तर चला काही पटापट निघू आता. गौरव चल गाडीला.
रू चालले भर उन्हामध्ये आणि आम्ही चाललो एसी मध्ये, फोर व्हीलर मध्ये. गौरव थांब, गौरवला पकड.
गौरव त्या साईडला, गौरव त्या साईडला.
गौरव थांब, गौरव थांब, गौरव थांब, करपला उन्हात
हा त्या साईडला ये. अरे हा रे विसरलोच. अरे इकडून जायचे ना. हा सॉरी सॉरी.
रस्ता चुकला.
चल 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 चल.
नाक्यावरून चाललो.
हा पत्री बोला जाऊ. हेच गौरव बघू शकता तुम्ही एकटाच चालले गरीबावानी.
जाणार.
आता गाडी लावल इकडे पार्किंगला तो ना येईल.
आणि मग आम्ही जाऊ.
आता मला
चला गौरव शेठ आले आहे गाडीत. दिदे खोल गरीब आला खोल.
मला वाटलं गौरव मला पाठीमागे पाठवतो.
गौऱ्या काय बाकी बोलतो?
काय नाही चला मॉललाच जाऊ आता.
मोडला याचा कपडे नाही घातले ना पण आम्ही.
मग अरे मग आम्ही काय यायला तिथं कसं झालोय मग काय
हा.
नको मॉलला सुभाष मेटला जाऊ ना फिरायला.
सुभाष मैदानात चला गार्डन.
तिथं काय अरे तिथं ऊन खायचे.
मग काय आला तर काय नाही होत. नको मॉलला रे कपडे घातले का आम्ही.
आम्ही काय घातला ते का?
ना मॉल मध्ये नको,
तर चला गाईज, आता बघू कुठे जायचे. प्लॅन तर फिक्स नाही आता.
मॉलला जाऊ रे, बाहेर कुठं घ्या.
अरे मॉलला असं असेल का पागल? बुटा बिटा नाही, नको रे.
अरे चल
चप्पल नको, मॉलला नंतर जाऊ.
मॉलला जाऊ नंतर मॉलचा ब्लॉग घेऊ. हा तर चला गाईज, बघू आता. जात आईच्या गावा इथं चालू झाला का यो वागते हो गावठी.
काय फुगा पितो का? ताडी गावठी.
<laughs> तर चला गाईज, पटापट निघू आणि गाडीमध्ये प्लॅन करू कुठे जायचं आपल्याला.
तुम्हाला माहिती लागेल.
चला संपला.
दीदी बस कर बस कर, थैली खाशील दे फेकून.
अरे ही मागते
अरे तुला पाहिजे दीदी, अख्खा खाल्लास.
ग्लास मध्ये मागते द्या.
अरे तुला पाहिजे का?
ग्लास संपला देणार रे.
अगं बस झाला आता, संपल्या बा दोन थैल्या.
चला रे पटापट,
काय बैलगाड्याची शर्यत आहे.
अक्षा अक्षा तुझा गुरुजी दिसतोय आज.
चला पटापट. हा गुरुजी
वालकुले गुरुजी.
हा वालकुले गुरुजी
डायरेक्ट प्रोफेशनल स्टाईल आहे ती.
स्टाईल आहे, स्टाईल नाही बोल सगळं गेला म्हाताऱ्या.
मग काय म्हणतो याला?
अरे बाबा
काय म्हाताऱ्या आक्या
डेंजर घेतो रे.
लोक बघायला लागले की म्हातारा आहे मी.
अरे बाबा,
अशी स्टाईल कोणी मारू शकत नाही उलट.
कोण नाही. अरे मग मग एक बाबा फिरत होता ढापण्या वर्गातला, हे आमच्या इथला बाजूचा क्लासचा.
प्रो <laughs> पागल मी प्रो ए
ए ढापण्या काय रे गाडी टाकतो अंगो.
यायला मध्ये मध्ये बघ ना चष्मी माझ्या सगळे स्टाईल मारू शकत प्रोफेशनल.
ही स्टाईल ही स्टाईल ना क्या हे ढापण्या बोलू शकतो त्याला तू.
म्हातारा म्हातारा स्टाईल आहे, म्हातारा स्टाईल.
हा दीदी दीदी बरोबर ना?
बरं चालतो गाडी गौऱ्या, गौऱ्या गाडी चालवतो गौऱ्या, ए गौऱ्या,
दीदी बरोबर आहे स्टाईल. दीदी कुठली स्टाईल आहे?
अरे आई गौऱ्या.
अरे बमद्या गाडी चालवतो का?
हा नको रे बाबा, उडवल डायरेक्ट.
का घाबरला? आता किती चालू किती चालू पुढे किती चालू झाली?
हा येताना आपलं पाय गले
दीदी कुठली स्टाईल आहे?
ते उडू का ना, उडू का गौऱ्या?
नको मराठी नको.
नको रे नको उडवा.
हा ना गौऱ्या आपलं पाय गल्यात आणि येताना
काय
याला किती चालेल हा गल्यामध्ये पाय अडेल आपलं.
गौऱ्या का काय रे
का का? आणि मग तुझ्या हातात दिला तर तू डायरेक्ट आकाशात देशील, विमान उडवायशील इथं
गौऱ्या? झिरो पॉईंट फाय का रे?
डायरेक्ट झिरो बाय फाईव्ह टाक्या.
हा
अक्का कॅचअप केलं कल्याण ईस्ट कल्याण वेस्ट अक्का
ए गौऱ्या काय अंगावरती येतोय?
ए म्हटल्या
घेऊ का घेऊ का घेऊ का गौऱ्या?
या ना
घे थांब. आग्या
काय बघ गाडी फॉर्च्युनर.
गौऱ्या डिमांड. ए भांडाली गौऱ्या, गौऱ्या भांडाली, गौऱ्या भांडाली.
ए वाटलं पकडा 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 पकड पकड.
ए येऊ भांडा
हे बघा आमचा कपड्याचं दुकान रुडीज. आपला कपडे घेतात दुकान रुडीज.
भांडणा करतात.
विनायक माली
उतरू गाडीचा. गुरुची आहे गुरुची मी.
मास्तर उतरला
ए गौऱ्या इथं लेपला ना, ए लेपला ना.
नाही पुढं घ्या, अजून पुढं आहे.
दीदी तू चकनी, दीदी तू काली. आता गौरव गाडी चालवते बघू शकता. म्हणजे किती लवकरच तुम्ही घरी पोहोचाल.
लवकरच पोहोचू घरी, डायरेक्ट हॉस्पिटल मध्ये झोपली.
किती काय तुझी पोर झोपते किती.
चला चला मुरबाड मुरबाड मुरबाड
चाळीस रुपये तिकीट, चाळीस रुपये.
जी बोल्या, ए जी बोल्या चल ना.
मुरबाड. एवढं डोकं डोकं घेऊन येतो पहिले चेहरा हे झाले काला.
तर गाईस गोलावाला कुठेतरी गेले त्यामुळे थांबलोय जरा. आता बघू आता गोलावाला केव्हा येतोय.
असं डायरेक्ट चेहरा डोकं इकडं घेऊन येऊ असा एकदम काला झाले पहिले चेहरा.
झूम झूम करून घेतो मला.
घे घे थांब रे मोबाईल पाडशील ममदे.
हा का काला.
गौऱ्या, पार्टी कोण देतोय? हे बघा इथं गोल, हे
लाजला.
थोडासा.
बघा इथं गोलावाला आहे. हा, पोर नका बघू, गोलावाला बघा. आणि इकडे आम्ही बसलोय आता. तर चला गोलावाल्याची वाट बघू आपण.
लाजला.
Good night.
Good night Shirdi.
हे स्वीट ड्रीमला काय?
Sweet dream T C.
Sweet ड्रीमला काय बोलला?
काय बोलला?
Sweet dream
Sweet dream P C
काय बोलला रे?
T C.
T C take care.
Take रे का ते टीसी पाठवतात लोक उडून टाकतात.
काय काय टीसी म्हणजे टेक केअर, टेकडी.
टीसी पकडतात त्यांना.
यार बाबा,
आईला घरा तुम्हाला हाडे रे.
अके मला फक्त एवढं मध्ये शुभ रात्री.
Okay, good night.
Marathi माणूस आहे तो.
खातो का खरबुजा? अके अके तूप खातो तूप.
दुधाची कमी आले होते. तर चला गाईज, फायनली आले. आणि आम्हाला काय खायचं होतं बरं आपल्याला?
नाही, बाऊल खायचा नको बाऊल.
बाऊल खायचं होतं, पण गर्दी एवढी आहे ना आणि ते काका मला ओळखीचे निघले, तर त्यामुळे आम्हाला गोला दिला पायनॅपल.
नाही रे, पण मला पायनॅपलच आवडतो बाऊल.
आणि गीता, तू गीता काय पकडून बसले?
पायनॅपलला कुठे लय ते दूध बीध टाकतात अक्या. गर्दी बघ किती.
मी कधीपासून बघते, तुम्ही द्यायला सुरुवात केली का गिरायकाला कधी?
हा नाही ना गाईज, तुम्हीच बघा इथं बघा गाईज, तुम्ही बघा इथं बघा गर्दी किती आहे.
एवढी गर्दी.
बघा, याला भूक लागली बघा याला.
पायनॅपल ज्यूस.
तर चला गाईज, पटापट खाऊ ना.
नाही, पायनॅपल भरला तो.
आता आमचा प्लॅन झालाय काला तलावला जायचा. तर आता गीताला काला तलाव नेतो फिरायला.
लय भारी.
इथे मस्त इथं समुद्र आहे, चारी चारी साईडने समुद्र आहे आणि मधी उडी मारायची आणि मासे पकडायचे.
हा,
मध्ये मध्ये समुद्र आहे, बाजूने हे बीच आहे.
अलिबागला जाऊ.
<laughs> करू तिथे दे ना.
ते तिलाच देतो नाही घे ना, घे ना.
थांब घे, मी पण ना खाणार. ए परीला दे.
घे ना दीदी, घे ना.
तर चला गाईस, पटापट खाऊन घेऊया आणि मग इकडून निघू आपण काला तलावला.
खा ना, खा ना, खा ना. हा
बघा परी आता, परी उठले आता आणि उठले उठले डायरेक्ट चमच घेतले खायला. खा खा.
खा.
दात घसली का?
बाबा, उठलो उठलो लगेच.
गे दात घसली.
हम्म.
एवढं टेन्शन.
डेंजर आहे पोर तुझी मग, तुझ्यासारखीच आहे भुक्कड.
<laughs>
<laughs> खा खा मस्त.
काय काय आता?
काय पण.
फुलकुडून तोडला, फुलकुडून तोडले डोक्यावर.
अं, झेंडूचं फुल. आता तू आ- अजून काय खायचे दीदी?
खा परे खा.
बोल लवकर.
बाऊल घेतला असता रे बाऊल.
तुझ्या काय खायचं का अजून?
अक्या बाऊल घेतला संपला
गुड नाईट.
तो काय ते बाऊल, तो
संपला नसता.
म्हणता नाही.
मुलगा खातो, तो मुलगा खातो तो बाऊल.
हा तर चला गाईस, आता निघूया पटापट.
त्या वाटीत का?
तर चला गाईस, आम्ही पोहोचलोय काला तलावला. तर आता यांना गीतीला आणले, गार्डन मध्ये खेळायला आणले आता.
म्हणजे मला
हा दीदी कुठे गेली?
अरे इकडनं
ए ये तिकडच्या ये, इकडून इकडून इकडून. मग ये च पटकन. ये रेसॉर्टचे पैसे वाचतील. ये ये कुठे रेसॉर्टला न्यायचा तुला? ठट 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 चल. माती झोप, माती झोप, माती झोप. किती खेळते का?
हा, खेळते त्या झोक्यामध्ये.
चला चला उठूया ना, चल या. चला बाबू बाबू जरा पाच पाच मिनिटं उठा थोडीशा.
पाच मिनिट.
हा पाच मिनिटं. हा दीदी आले ना, सेलिब्रिटी आले.
दीदी आली हा.
बसा गीते बस. हा बाबू उठ, बाबू उठ.
बाबू उठ रे. बाबू, तुझाच नंबर आहे ना.
गीते.
तू जल्दी आया था.
<laughs> तर गाईज गीताचा मित्र भेटला इकडं. गीते आईला मजा आहे तुमची. गीते शाळेतला मित्र का?
शाळेतला.
आईला भारी आहे. ए इसको पहचानता क्या तू?
अंगणवाडीमध्ये स्कूल में घेणार हंस रहा है बच्चा, खुश हुआ.
तेरे स्कूल में थी ना? <laughs> बच्चा खुश हुआ. ही झाले बारीक पोरवानी गाईज.
इकडे पाय,
दिदे जा खेळता पटापट, चला दिदे.
इकडे बघ. हे पर्यंत
हा माझ्या परीला खेळायची ती बाई बसली इथं. तर चला गाय आता यांना जरा इथं खेळवतो बिलवतो <laughs> म्हणजे ना ही बारीक पोर आहेत आमची.
खेळवतो मला.
आणि मग तिकडे जाऊ, मध्ये जाम भारी स्पॉट आहे, तुम्हाला दाखवतो मी.
एक व्हिडिओ काढ रे माझी.
तिकडे फोटो काढतो, व्हिडिओ काढू. या तुला भारी भारी किती हवाली किती हवाली किती हवाली किती रे. घेतो बघ, घे तुझ्या वरती गेला बघ तो, घेतो बघ तो तिकडे बघ किती गेला वरती बघ. जा तू खेळ जा. तर चला गाईज आता थोड्या वेळात तिकडे जाऊ आपण.
हम जाएंगे अभी.
ए इसको बेटा ना रे, ऐसा क्या अभी यही दोस्ती क्या अपना.
हा दे आवाज दे की तेरे मसाला काय नाही.
बसायला तुटलं वाटतं, फक्त तारच राहिले.
<laughs> जायला बसून बसून तोडून टाकले तिथे.
मासी तू उतर मम्मी.
नाही नाही लावलं.
इथे उतार ना बारीक, इथे खेळतो बारीक पुरी ना.
टोचतं किती
<laughs> का लागाव रे तोचला?
हेच नाही बसायला साकली आहे.
ए उतार ना, खेळून तिला.
माझ्या लहानपणी मला खेळायला नाही भेटला, जुन्या आठवणी जाग्या झाल्या ग.
बाबा तू ना डेंजर आहे. तिथे जा जा जा.
इकडे
जायला येडी झाली येडी.
बाबा परी बघते आणि काही घेते.
हा ना, हे परी जाग जा इथे जा.
काय अक्षा आपलं वय काय आहे?
थांब ना आता, बस ना इथं, कोणतं वजन.
काय
हा बस तुला ए बरे परी काय
एवढे थांब ना याला ये.
ए ए
ए परी
अरे मला काय पाठवली.
ए अरे बाबा बाबा ए ए, अरे नीट नीट नीट.
अरे बस लावा वजन लावा तुला ताकद लावा. कसा काय हे बघ हे बघ हे थांब बरं.
कसं काय हे थांब रे, आपण असं बसू थांब.
बसला बसला का
लाव ताकद.
नाही? एकदा बसले ना होत ताकद.
अरे बाबा नीट बस ना तू.
आता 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 एकदा काय बस तू खाली जा ना. थांब ना तू वरती कर ना, एकदम वरती कर. अरे सोड ना तू. अरे मग जाऊ दे खाली मला.
हे मी पण एका साईडने बसते मग.
अरे खाली तर जाऊ दे ना त्याला.
याचा वजन किती?
थांब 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 व- वरती हो तू, हो वरती.
चल वजनच आहे.
लहान बरोबर.
हा, आता बघ.
आता आता अटकला.
अरे,
थांब
ए, सोडा खाली.
थांब थांब थांब.
थांब थांब. हा, घे. आता मजा येईल इथं. बघ. ऊ. चल, काय सोड पुरा ढिल्ला सोड. मग मी ढिल्ला सोड. हा तू ढिल्ला सोड. थांब सोड वरती जाऊ पुन्हा वरती जाऊ दे.
जाऊ दे. नाही नाही नाही.
तू आईच्या गावात.
काय मजा नाही येत.
वर डायरेक्ट वर वजन काटा.
अरे ए, आता आता माझ्या इथं आता मी उठलो आता आपडशील ना. हे थांब उठलो का उठलो. आता एक एक उठा, एक एक उठा. मी उठतो. थांब थांब पहिले, थांब थांब पहिले मी उठतो. थांब थांब मी उठतो. अरे थांब तू उठ उठ. सरळ कर. थांब थांब इथे उठ.
हे मला
काय वालू आहे नुसती. गावऱ्या परीचा वजन आहे पाव किलो. हा सोड ना तू, सोड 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 ना एक मिनिट, सोड ना एक मिनिट, सोड.
दिदी सोड दिला
घाबरली घाबरली.
दिला सोड.
घे तिथे उभे राहा, तिथे उभे राहा, हलवल उभी राहा, हलवल उभी राहा. हा तिथे हो चल.
असा करा दीदी, असा बसून हा असा कर, वरच्यावर कर, असं असं पूर्ण नाही बसला असं.
जायला पाव किलो वजन आहे तिचा. हसला घे चालला.
ए, ते सायकल
ते चला तिकडे जाऊ पटापट. बरं काय बघ आई, परीचे परीची जुडवा भेटले, सेम जुडवा वाटते रे परीची.
परी तुझा जुडवी, परी तुझी जुडवी, जुडवी दीदी तुझी जुडवी.
परीची बहीण इकडे हरवले काय. काला तलावला आलो आम्ही ना, गोल्डन मासा भेटले.
गोल्डन फिश पकडलाय.
काय पकड, ए नको नको रे, उचल.
परी घाबरल आगे परी.
नाही ते पकडता त्याच्यात भेटले.
बघा
सोडायला तिला
ए थांब थांब थांब, हे थांब सोडायला
काय काय car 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 car.
काय करशील?
नको सोडू
काय सोडायचं थांब तिला.
अरे नको रे सोडू.
नको रे नको.
टाकणार तू?
एवढा मोठा
टाकशील का?
फिशटँक मध्ये का?
मरल तो बरं लवकर नाही.
पेडा आहे का?
पाणी टाक त्याच्यात, थैलीत पाणी टाक.
तर काय बघा काला तलावला आलोय आम्ही आता.
ए पाप करू नको बेटा. कडे
मॉन्स्टर आहे टाक मग पाण्यामध्ये मॉन्स्टर.
मस्त
किती अलिबागला फिरायला आणले तुम्हाला, बरं वाटतंय का अलिबागला?
अलिबागला हो ना. एक डुबकी मारू का?
मार गाय बघा लोकेशन बघा कसं एकदम.
आ दिदी चल उडी मार.
किती खुश आहे का आज?
मस्त आहे बघ ना, खुश मस्त लय भारी थंड वाटते.
जाम फिरली का आज?
घरात नुसती गरमी खाऊन उबली होते, बाहेर मस्त वाटते थंड.
<laughs> इथं बरं वाटतं उलट.
खरंच पब्लिक बघ.
तर काय हे बघा मासा.
बघ
हा तुमची मजा आहे रे. हा आखी थैली भरून मासे पकडला ते,
हा नाही जे कलर देते पालाला, हा ते कलर देते पालाला.
यांची मजा आहे. हा पैसा नुसता आज. हा तर चला काही आता फोटो वगैरे काढू इकडे आम्ही आणि मग निघू. फोटो काढायचे का?
काढायचे
रही चल उभी. पाण्याचा बॅकग्राऊंड घेतो कडकमध्ये एकदम, म्हणजे माग मोबाईल घे दे.
दीदी मोबाईल घे, दीदी फोटो काढायचे मला, घे ना मोबाईल.
इथे तुझ्या काढतो फोटो.
आणि माझं सिंगल काढू दे.
चाल किती उभे राहा किती
ब्लॉग चालू आहे, काढ ना.
नाही ब्लॉग ना चालू, फोटो चालू फोटो काढतो ना. किती उडी उडी मारते का याच्यात?
तू मार तू मार, तुला वाचवायला मी येते, मी नंतर मारते.
<laughs> हम्म आज गेलं मग दोघं वरती. हा तर
हे पाणी खोल असते का
नाही तुला काय पाय लागतील तुझे खाली.
तर चला काय आता फोटो वगैरे काढू, मग आम्ही निघू आपल्या घरी. प्लीज गौरव बघा माशाला सोडतोय, जीवन देतोय माशाला.
डान्स नाही तिथं तो सोडायचंच
हा सोड सोड मा सोड पटकन.
दीदी मोबाईल पाणी.
आ गौरव एक जीवन तुम्ही वाचवले माशाचा. <laughs> काय बोलायचं तुला मग, काय बोलायचं गौरव?
काय नाही, जीवन वाचला तिचा, पोटात जायशी वाचले.
जेवण वाचला? हम्म तू जेवला का? <laughs>
ते दुसरे खायचे दुसरे येवाले नाही.
हा का चल चल. ए एवढी मोठी घंटा बघितली का तुम्ही?
हो ना, नाही बघितली. आतमध्ये कुठे घंटे वाजवले काहीच नाही.
हा स्टाईलची ती गाय जेव्हा किती मोठी घंटा आहे सोन्याची.
हे सोन्याची, मग सोन्याचा कलर आहे.
गाई हिचे फोटो संपत नाही, हिचे फोटो काढून काढून मी कंटाळलो उलट.
काय ना रे
हा आहे ना ब्लॉग एवढा मोठा काढा फोटो काढायला पाहिजे.
मग काय ना स्टेटस.
तिला घे तर पोरीला घे ते बा फोटोच्या नादा पोरीला विसरली. दे आपला गॉगल दे, म्हाताऱ्या बापाला गॉगल दे. आईला साडेतीन लाखाचा चष्मा आहे तो. चला ते फोटो काढतो. तर चला काय आम्ही निघलोय घरी जायला ना, माझा फॅन भेटला इकडं,
हा big fan bro, I am I am very.
माझी स्टोरी बघितली म्हणून आला तो.
हा लगेच स्टोरी बघितली, काला तलावला भाऊ आलाय, लगेच भेटायला आलाय.
<laughs> लगा काय काय
आणि ना अरे तुझी
बघ काय सांगते.
हा बाबा आंबा पण घेतला काय वेदांचे ते घे रे वेदांत आंबा घे.
तुझी नाही ना घरी कुठून गेला काय माहित झाडावरून.
मामा तुला काय दाखवते बघ ना रे.
काय बाब्या
बाबू
कोण आहे?
मस्त मस्त.
बाबू लावली
दीदी कुठे आहे?
परी दीदी, परी आणि दीदी.
दीदी हरवली का दीदी? चल ना लवकर. बस का किती लय फिरल्यात आता मागं जात गौरव शोट पुढे.
गौरवने माझी जागा घेतली.
तर चला काही पटापट घरी निघू आता, काय खूप उशीर झाला आणि गौरवला पण जिमला जायचे <laughs> नाही ना, तर जिमला काढतो वेदांत.
नाही आता नाही.
Bye bye.
चल चल
चल.
वेदांत बाय चल.
चल ताई, हे चल रे.
हा चल. तर चला काही आता पटापट घरी जाऊ, मग तुम्हाला भेटतो मग.
वेदांत राहा.
बाबा कुठं
डब्बा लचकला ना, त्याला वाटलं डब्बा घेतात का माझा.
डब्बा घेऊन चालले तो. डेंजर आहेत लोका. काही आम्ही आलोय घरी ना, आम्ही बघा आता मंचुरियन सँडविच वगैरे आणला ते घरी खायला. आई
चटणीला प्लेट लागेल आपल्याला.
आईला राग आलाय आपण घेऊन नाही गेलो ना.
आईला फिरायला नेणार म्हणून राग आला आईला.
जेव्हा तिला बोलले
हा
परी आईला आवाज दे परी.
ना फिरायला चल तेव्हा नाही ना.
हा मंचू, आई मंचू इथे मारता वाले थकले असेल ना.
नाही चट चटणी लागेल वाटतं, चटणीला प्लेट नाही.
हे बघा आई, चला आता पटा खाऊन घेऊ. जाम थकलो आम्ही. इथे मजा आली का आज?
मजा
चल काय काय खाऊ
रोज जायचा का?
घरात बसून लय कंटाळा आला होता. म्हणजे बाहेर
तर उद्या कुठं जायचं? उद्या कुठं जायचे?
उद्या आपल्याला हल्दी ना जायचं लग्नाला.
कुठं?
गायगाव गायगाव मुरबाड.
आले.
आई मंचू, आई मंचू बावले आले. तर चला काही पटापट खाऊन घेऊ, नंतर मग तुम- मग तुम्हाला भेटतो.
आणि भूक लागलेली आहे पण.
तर चला काही आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. आणि मित्रांनो आपल्या घरच्या ब्लॉगला तुम्ही खूप सपोर्ट करता ते असंच सपोर्ट असू द्या. आणि मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा की हा ब्लॉग पण कसा वाटला आणि अजून घरचे ब्लॉग बनवू का, अजून काय काय बनवू अलग ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि आपले पस्तीस हजार लवकर सबस्क्राईब होणार आहेत, तर सगळे सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कोणी नका. Bye bye.